मंडळी, राजकारणात काहीच कायम नसतं, पण जुने वाद नवीन रंग घेऊन पुन्हा चर्चेत येतात हे मात्र ठाम आहे. राजकारणात जुने वाद कधी शांत होत नाहीत, ते केवळ बदलतात, वेळेनुसार, पात्रांनुसार आणि हेतूनुसार. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्यावरचे लैंगिक शोषणाचे जुने आरोप पुन्हा एकदा उकरून काढले जात आहेत आणि या सगळ्या गदारोळात माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांचं नाव थेट पोलिसांच्या रडारवर आलं आहे. पण नेमकं हे प्रकरण काय आहे? दोन हजार सतरापासून सुरू असलेला वाद आता दोन हजार पंचवीसमध्ये कसा पुन्हा उफाळून आला आणि रामराजे यांच्यावर संशयाची सुई का येऊन थांबते? जुनी गटबाजी, सत्ता संघर्ष आणि साताऱ्याच्या राजकारणातलं अंतर्गत युद्ध हे नव्यानं रंगतंय का? आजच्या या रिपोर्टमध्ये आपण हे सगळं समजून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहता Tyachkaymaharashtra. तर मंडळी, आज सकाळी साताऱ्यात एक नाट्यमय घटना घडली. फलटणमधील माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांच्या घरी थेट वडूज पोलीस स्टेशनचं पथक पोहोचलं. वेळ होती सकाळी अकरा वाजेची. पोलिसांचा उद्देश स्पष्ट होता, चौकशी. पण त्यावेळी रामराजे घरीच नव्हते. त्यांच्या अनुपस्थितीमध्ये त्यांचे बंधू संजय नाईक निंबाळकर यांनी अधिकाऱ्यांशी संवाद साधला. ही एक साधी भेट नव्हती, कारण यामागे आहे तब्बल आठ वर्षापासूनचा राजकीय आणि वैयक्तिक वाद, ज्याचा उगम झाला दोन हजार सतरामध्ये आणि दोन हजार सतरा साली जयकुमार गोरे होते तेव्हा भाजपचे आमदार. एका महिलेनं लैंगिक शोषणाचे आणि अश्लील फोटो पाठवल्याचे आरोप केले. हे आरोप इतके गंभीर होते की त्यावर थेट गुन्हा दाखल झाला. कोर्टानं गोरेंचा मोबाईल आणि संबंधित इलेक्ट्रॉनिक सामग्री जप्त करण्याचे आदेश दिले. पुढील दोन वर्ष हा खटला चालला आणि अखेर दोन हजार एकोणीसमध्ये न्यायालयाने गोरे यांना निर्दोष मुक्त केलं. त्या निर्णयात न्यायालयाने सर्व इलेक्ट्रॉनिक पुरावे नष्ट करण्याचे आदेश दिले. आता निर्दोष मुक्तता म्हणजेच प्रकरण संपलं असंच असतं, पण पॉलिटिक्समध्ये फाईल बंद ही संज्ञा तात्पुरती असते. दोन हजार पंचवीसमध्ये तीच महिला पुन्हा आरोप घेऊन समोर आली. राज्यपाल, विरोधी पक्षनेते, महिला आयोग सगळ्यांकडे पत्र पाठवून तिनं मदतीची याचना केली. यावेळी संजय राऊत यांच्यासह अनेक विरोधी नेते या प्रकरणाने तिच्या बाजूने उभे राहिले. या दरम्यान मंत्री गोरे यांनी स्वतःची बाजू मांडताना एक धक्कादायक खुलासा केला. त्यांनी प्रसारमाध्यमांसमोर काही ऑडिओ क्लिप सादर केल्या, ज्यामध्ये माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर आणि ती महिला यांच्यातील संभाषण असल्याचा दावा केला. त्यामुळे या प्रकरणात एक नवीन वळण आलं. या ऑडिओ क्लिप्समुळे असा संशय निर्माण झाला की गोरे यांच्या विरोधातील आरोपांमागे केवळ ती महिला नव्हती, तर तिच्या पाठीमागे राजकीय शक्ती कार्यरत होत्या. पण खरंच इथं गंमत सुरू होते. रामराजे आणि जयकुमार गोरे हे दोघं सातारा जिल्ह्यातील दोन परस्पर विरोधी राजकीय कॅम्पचे प्रमुख होते. पण इथंच खरी गंमत सुरू होते. रामराजे आणि जयकुमार गोरे हे दोघंही सातारा जिल्ह्यातील दोन परस्पर विरोधी असे राजकीय कॅम्प होते, त्यांचे प्रमुख चेहरे आहेत. गोरे भाजपकडून मंत्री आहेत, तर रामराजे हे राष्ट्रवादी Congress, शरद पवार गट या पारंपरिक सत्ता केंद्राचा प्रतिनिधित्व करणारा नेता. या दोघांमध्ये वर्षानुवर्ष तणाव आहे. मतदारसंघ, स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद आणि अगदी पोलीस बदलीपासून ते निधी वाटपापर्यंत या संघर्षाचा इतिहास आहे.
गोरे यांच्यावर आरोप करणारी महिला एक कोटी रुपयांची खंडणी घेताना पकडली गेली. ही गोष्टही लपवता येणारी राहिली नाही. इतकंच नव्हे तर या प्रकरणाची बातमी देणाऱ्या यूट्यूब चॅनल लयभारीच्या पत्रकार तुषार खरात यांनाही अटक झाली. आरोप होता गोरे यांच्या विरोधात एकतर्फी आणि बदनामकारक बातम्या पसरवल्या गेल्या. या सगळ्या प्रकरणात पोलिसांनी एकूण बारा जणांना नोटीस पाठवल्या, ज्यात माजी आमदार प्रभाकर घारगे जे रामराजेंच्या गटातले मानले जातात त्यांना आणि स्वतः रामराजे यांना विचारणा करण्यात आली. प्रभाकर घारगे चौकशीसाठी हजर राहिले, पण रामराजे अनुपस्थित राहिले आणि त्यामुळेच आज पोलीस थेट त्यांच्या घरी पोहोचले. एकंदरीतच या प्रकरणाकडे बघताना दोन गोष्टी स्पष्टपणे समजतात. एक, मंत्री गोरे यांच्यावरील जुने प्रकरण पुन्हा चर्चेत आणून त्यांना राजकीयदृष्ट्या कमकुवत करण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि दोन, या सगळ्याच्या पाठीमागे साताऱ्यातील स्थानिक सत्ता संघर्ष आणि व्यक्तिगत वैर आहे, ज्याचं स्वरूप आता पोलीस चौकशांपर्यंत पोहोचलं आहे. रामराजेंच्या आणि त्या महिलेच्या ऑडिओ क्लिप्समुळेच हे प्रकरण अधिक स्फोटक झालं. मात्र संबंधित महिलेला लाच घेताना रंगेहात पकडल्याचा प्रकारही घडला. त्यामुळं मंत्री गोरे यांनी स्पष्टपणे सांगितलंय की हा राजकीय कट आहे आणि त्या महिलेच्या पाठीमागे कोणते तरी राजकीय चेहरे आहेत, हे उघड करणं गरजेचं आहे, अशी मागणी त्यांनी केली. म्हणूनच भाजपकडून आता एक स्पष्ट संदेश दिला जातोय, जर राजकीय हेतूनं मंत्री गोरे यांच्यावर डाग टाकण्याचा प्रयत्न होईल तर त्यामागं असणाऱ्यांनाही उघडं केलं जाईल. रामराजे नाईक निंबाळकर यांना पोलीस चौकशीला सामोरं जावं लागणार हे जवळपास निश्चित झालं आहे. पण त्यांच्यावर खरोखर आरोप आहेत की ही केवळ राजकीय बदनामी आहे हे आगामी तपासातून स्पष्ट होईलच. पण राजकीय पटलावर ही एक बाब निश्चित की साताऱ्यातील गटबाजी, आरोप प्रत्यारोप आणि बदनामीचे खेळ अजूनही थांबलेले नाही. तुमच्या मते या प्रकरणामागे खरं कारण काय असावं? मंत्री गोरे निर्दोष आहेत का की रामराजेंची यात प्रत्यक्ष इन्व्हॉल्वमेंट आहे? कमेंटमध्ये आपली मतं जरूर कळवा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. Tyachkaymaharashtra.